News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 या दरम्यान देशातील प्रत्येक गावात भाजपा संघटनेनं घेतलेल्या निर्णयानुसार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एक दिवस मुक्कामी जाऊन त्या गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या अभियानांतर्गत नगर दक्षिणमधील 8 तालुक्यात 700 गाव, वाड्या, वस्ती, तांडे आणि 1737 बूथवर जाऊन नागरिकांशी संवाद साधला जाणार आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात झालेलं काम आणि राज्य सरकारच्या काळात झालेली कामे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि नागरिकांच्या अडीअडचणी प्रवासी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधणार आहेत. हे अभियान राज्यामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नगर दक्षिण जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे, माजी मंत्री राम शिंदे, खासदार सुजय विखे, माजी मंत्री शिवाजी कर्डिले, आमदार बबनदादा पाचपुते, आमदार मोनिकाताई राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्व प्रदेश पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, मोर्चा आघाडीचे सर्व पदाधिकारी, सुपर वॉरियर्स बूथ प्रमुखांची सर्व टीम तसेच सर्व पदाधिकारी, जवळजवळ 10 ते 15 हजार कार्यकर्ते गाव चलो अभियानामध्ये प्रत्येक गाव, वस्ती, तांडे या ठिकाणी 24 तास त्या गावात निवासी राहणार आहेत आणि हे अभियान यशस्वी करण्यासाठी प्रत्यक्ष सहभाग घेणार आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्यासह युवराज पोटे, बाळासाहेब सोनवणे, शामराव पिंपळे, सचिन कुसळकर, शुभांगी सप्रे, गणेश भालसिंग, दादासाहेब बोठे, विद्या शिंदे, डॉक्टर अजित फुंदे, विजया उल्हारे, रमेश पिंपळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
हे प्रत्येक गावात जाऊन केंद्र सरकार व राज्य सरकार तसेच खासदार आणि आमदारांच्या माध्यमातून जे काही विकास कामं झाली ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे प्रत्येक पदाधिकारी एक दिवस एका गावामध्ये जाऊन मुक्काम करून आणि संपूर्ण ज्या काही शासनाच्या, केंद्राच्या, राज्याच्या योजना आहेत या पोहोचवण्याच्या कामाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले पत्रकार बंधू, त्यामध्ये प्रामुख्याने श्रीरामचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव भालसिंग साहेब, शामराव पिंपळे साहेब, सचिन कुसळकर, शुभांगीताई सप्रे, गणेशजी भालसिंग, दादासाहेब बोठे, विद्याताई शिंदे, त्याचबरोबर डॉक्टर अजित फुंदे, विजयाताई उलारे, विद्याताई शिंदे, शामराव पिंपळे, रमेशराव पिंपळे, शामराव पिंपळे, कोटे साहेब, उपस्थित सर्वच पदाधिकारी आणि पत्रकार. या ठिकाणी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी ज्या ज्या काही योजना आहेत त्या त्या योजना आम्ही प्रेसच्या माध्यमातून तुम्हाला प्रेस नोट त्या ठिकाणी दिलेलीच आहे. त्या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन आमचे जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकारी करणार आहेत. पण तत्पूर्वी मी
4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या दरम्यान देशातील प्रत्येक गावात या ठिकाणी पदाधिकारी एक दिवस मुक्कामी जाऊन त्या गावात नागरिकांशी संवाद साधणार आहेत. या अभियानांतर्गत नगर दक्षिणमधील 8 तालुक्यात 700च्या पुढच्या गावामध्ये गाव असेल, वाडी असतील, तांडे असतील, या ठिकाणी जवळपास 1737 बूथ आहेत. अशा प्रत्येक बूथ असन, वस्ती असन, त्या ठिकाणी जाऊन आमचा या ठिकाणी मग लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमदार असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, प्रदेशाचे पदाधिकारी असतील, तालुक्याचे पदाधिकारी असतील, सर्व या ठिकाणी सुपर वॉरियर्स असतील, बूथ लेवलचे कार्यकर्ते असतील, अशा प्रत्येक या ठिकाणी कार्यकर्त्यांना <coughs> प्रत्येक गावात एक दिवस मुक्कामाची या ठिकाणी जाण्यासाठी संघटनेने निर्णय घेतलेला आहे. मग आम्ही नगर दक्षिणमध्ये सुद्धा हे अभियान आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्ह्यामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब, रामजी शिंदे साहेब, सुजयदादा, शिवाजीराव कर्डिले साहेब, माननीय माजी मंत्री आणि आमदार बबनदादा पाचपुते, मोनिकाताई राजळे या ठिकाणी पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याच्या आशांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान आम्ही या 4 ते 11 या 7 दिवसात हे राबवणार आहेत. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या ठिकाणी आम्ही गाव नेमून दिलेला आहे. तो कार्यकर्ता त्या ठिकाणी एक दिवस ह्या त्याच्या वेळेनुसार एक दिवस त्या ठिकाणी जाईल, तिथलं रिपोर्टिंग जिल्ह्याला, त्यानंतर प्रदेशाला आणि त्यानंतर तेच रिपोर्टिंग या ठिकाणी केंद्राला सुद्धा आम्ही करणार आहोत की त्या ठिकाणी नागरिकांशी आलेला अनुभव ते शेअर करतील, त्या ठिकाणी त्यांच्या काही अडचणी असत्या केलेले या ठिकाणी देशाचे विश्वनेते आदरणीय नरेंद्रभाईजी मोदी यांनी केलेला हा 10 वर्षाचा विकास, राज्य सरकारचे केलेले कामं, हा सर्व विषय या ठिकाणी आपण त्या ठिकाणी नागरिक संवाद करणार. त्यांच्या काही अडचणी असल्या तर त्यासुद्धा या ठिकाणी प्रत्येकाने जाऊन जाणून घ्यायचं. मग जाताना या ठिकाणी शेतकऱ्याशी संवाद असेल, त्या ठिकाणी मागास वस्त्यामध्ये जाणून असेल, तांड्यावर असेल, त्या ठिकाणी तरुणांशी संवाद असेल, महिला भगिनींशी संवाद असेल, शिक्षकांशी असेल, कॉर्पोरेट क्षेत्रातील लोकांशी असं प्रत्येकाशी जाऊन तो कार्यकर्ता त्या ठिकाणी, ते नेते त्या ठिकाणी प्रत्येक गावात जाऊन तिथं प्रत्येकाची भेट घेणार आहेत.
या ठिकाणी प्रमुख नेत्यांना आम्ही गाव दिलेलं आहेत. त्या ठिकाणी खासदार वाळकी या ठिकाणी मुक्कामी राहणार आहेत. शिवाजीराव कर्डिले यांना राहुरी हे गाव आहे. या ठिकाणी रामजी शिंदे साहेबांना कर्जत, त्या ठिकाणी बबनदादांना श्रीगोंदा, मोनिकाताईला आपण या ठिकाणी पाथर्डी या ठिकाणी असे प्रमुख नेत्यांना गावं दिलेले आहेत. त्या ठिकाणी अरुण मुंडे असतील त्यांना शेवगाव दिलेलं आहे. बेरड सरांना या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे बुऱ्हाणनगर का गाव आहे. अशा प्रत्येक गाव या ठिकाणी आपण पदाधिकाऱ्यांना आणि सर्व जिल्ह्याचे आमच्या सरचिटणीस असतील, उपाध्यक्ष असतील, चिटणीस, प्रदेशाचे सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी गाव वाटप झालेलं आहे.
किती तारखेपासून चालू होणार?
4पासून व आजपासून, आज आता त्याला आहे, पण उद्यापासून उद्या ते 11 तारखेपर्यंत आम्ही आजपासूनच त्याची सुरुवात आहे, पण 4 ते 11पर्यंत आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत.
प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.